नमो बुद्धाय, जय भीम मित्रांनो. आज आपण आलेलो आहोत नाशिकच्या त्रिरश्मी बुद्ध लेणी येथे. या त्रिरश्मी बुद्ध लेणीला पांडव लेणी देखील म्हणतात. पांडव लेणी, पंडू लेणी असं देखील नाव या त्रिरश्मी बुद्ध लेणीला जनमानसांमध्ये पसरलेलं आहे. याचा एक वेगळा इतिहास आहे, तो आपण नवीन व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. त्याआधी आपण ब-, आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की लेणी निर्माण का करण्यात आलं, लेणी स्थापत्यकला ही कशी उदयास आली, भारतामध्ये एकूण किती लेणी आहेत, त्यापैकी महाराष्ट्रात किती लेणी आहेत, या संपूर्ण प्रश्नांची उत्तर आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. जय भीम सर्वांना, मी दस्तूर खुद्द आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. तर मित्रांनो, भारतामध्ये जवळजवळ बाराशे लेणी आहेत आणि या बाराशे लेणींमधून तब्बल एक्क्याऐंशी टक्के म्हणजे नऊशे ऐंशी लेणी ज्या आहेत या एकट्या महाराष्ट्राला लाभलेल्या आहेत. आता एवढ्या लेणी या महाराष्ट्राला लाभण्याचं कारण काय जर आपल्याला बघायचं झालं तर याच्यामध्ये आपल्याला मागे जावं लागेल की या लेणी निर्माण करण्यासाठी जो काही पोषक खडक लागतो तो पोषक खडक म्हणजे बॅसॉल्ट. हा खडक बॅसॉल्ट म्हणजे अग्निजन्य खडक आणि अग्निजन्य खडक बॅसॉल्ट खडक हा अतिशय टणक खडक म्हणून ओळखला जातो. दगडांमध्ये हा अतिशय टणक असा दगड मानला जातो. याच्यामध्ये जो काही लेणी निर्माणासाठी हा पोषक खडक आहे हा संपूर्ण सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये आपल्याला आढळून मिळतो आणि तेच कारण आहे की महाराष्ट्रात एवढ्या मोठ्या प्रमाणात लेणीचं वैभव आपल्याला लाभलेलं आहे. आता या नऊशे ऐंशीच्या लेणी आपल्याला बघायला मिळतात. याच्यामध्ये अनेक पंथीय अनेक धर्मीय लेणी आपल्याला बघायला मिळतात, जसं की बौद्ध धर्मीय लेणी, हिंदू धर्मीय लेणी, जैन लेणी आणि त्यानंतर दौलताबादमध्ये माझ्या एका वाचण्यात आलेलं आहे की तिथे एक मुस्लिम लेणं देखील आहे. आता हे जेव्हा कधी औरंगाबादला आपण जाऊयात तेव्हा त्या नक्कीच व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला तो इतिहास पोहोचण्याचा प्रयत्न करेल. आता मित्रांनो, लेणी निर्माण करण्याचं कार्य का करण्यात आलं भारतामध्ये, यासाठी जर आपल्याला शोध घ्यायचा असेल तर आपल्याला अडीच हजार वर्ष मागं जावं लागतं. अडीच हजार वर्ष मागे जेव्हा आपण जातो तेव्हा आपल्याला बुद्धांचा कार्यकाळ लक्षात येतो आणि जेव्हा बुद्धांनी सर्वांना जे काही जगण्याचे नियम सांगितलेले होते त्यासोबतच भगवान बुद्धांनी भिक्षूंना विनय पिटकामध्ये काही नियम सांगितलेले होते. त्यामध्ये भगवान बुद्धांनी भिक्षूंना हे सांगितलेलं होतं की तुम्ही बुद्धाचा जो काही धम्म आहे त्याचा प्रचार प्रसार करण्यासाठी संपूर्ण दिशांना जायचं आहे. आणि जेव्हा भिक्खू संपूर्ण दिशांना धम्माचा प्रचार करण्याचा प्रचार प्रसार करण्यासाठी जात असत तेव्हा जेव्हा रात्र होत असे तेव्हा ते भिक्खू एखादं मोठं झाडाचं खोड असेल त्या झाडाच्या खोडामध्ये थांबत असत, एखादी नैसर्गिक गुहा असेल तिथे थांबत असत. पण मित्रांनो, हे तर रेग्युलर जे काही उन्हाळा आणि हिवाळा आहे याच्यामध्ये तर त्यांना एवढी अडचण येत नव्हती. पण जेव्हा कधी पावसाळा असेल त्या पावसाळ्यामध्ये त्यांना प्रचंड त्रास व्हायचा आणि सोबतच जे काही हिंस्र प्राणी होते त्या प्राण्यांचा त्यांच्या जीविताला धोका व्हायचा आणि हे सर्व अविरत चालू होतं महान चक्रवर्ती सम्राट अशोकांच्या कार्यकाळापर्यंत. आणि हीच बाब त्यांनी नेमकी हेरली आणि तेव्हा भारतामध्ये जे काही विश्वविद्यापीठं होती, नालंदा असेल, तक्षशिला असेल, विक्रमशिला असेल, या सर्वांमधून प्रत्येक विषयातला एक पारंगत एक तज्ज्ञ आपल्या राजदरबारी बोलवला, विचार विनिमय झालं आणि त्यानंतर त्यांनी अशी घोषणा केली की या भूतलावर जोवर सूर्य, चंद्र आणि तारे आहेत तोवर वास्तू टिकेल अशी वास्तू मी निर्माण करेल. आणि मग त्यानंतर बाराबार येथे महान चक्रवर्ती सम्राट अशोक यांनी पहिली बौद्ध लेणी कोरली. आता ही लेणी कोरली, मग त्यानंतर लेणीचं जे काही कोरण्याचं जे सत्र आहे ते चालू झालं आणि त्यानंतर महाराष्ट्रामध्ये तब्बल एवढ्या एक्क्याऐंशी टक्के ज्या लेणी आहेत या आपल्याला लाभल्या. आणि या लेणी आज आपण बघतोय की अतिशय दुर्गम अवस्थेमध्ये आहेत. अशी ए एस आय जे आहे, आर्किओलॉजी सर्व्हे ऑफ इंडिया, यांची उदासीनता आपल्याला बऱ्याच ठिकाणी दिसून येते. अनेक लेणी अशा आहेत तिथे जाण्यासाठी रस्ताही नाहीये. अनेक अशा लेणी आहेत जी ज्या अतिक्रमित झालेल्या आहेत, दुसऱ्या धर्मांनी त्याच्यावर अतिक्रमण केलेलं आहे. तर या संपूर्ण जो काही आपल्याला वारसा आहे, जो काही लाभलेला आहे, हा ए एस आयला आपल्याला एक आपलं कर्तव्य म्हणून आपण सांगण्याचं कर्तव्य पार पाडावं आणि जो काही ऐतिहासिक वारसा आपल्याला लाभलेला आहे तो जतन करण्यासाठी आपण नेहमी कटिबद्ध असायचा आहे. तर लेणी निर्माण हे जे कार्य होतं ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघितलं आहे. आणि या लेणी ज्या काही निर्माण झाल्या, आता त्रिरश्मी हा लेणी समूह जवळपास खूप मोठा आहे, सत्तावीस लेणी समूह आपल्याला इथे बघायला मिळतात. त्याच्यामध्ये पंचवीस या जाता येतं, पण जे काही दोन या मागच्या दोन चार वर्षापूर्वी ज्या काही सापडलेल्या आहेत तिथं जायला आजही रस्ता नाही. ती बातमी दूरदर्शन पासून संपूर्ण न्यूज चॅनलवर प्रसारित झाली. त्यानंतरही ए एस आयने अजूनही तिथे जाण्यासाठी रस्ता बनवलेला नाही. तर या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना मित्रांनो, ह्या आपल्या माध्यमातून झाल्या पाहिजे की हा पाठपुरावा झाला पाहिजे. त्यांच्यावर ज्या पद्धतीचं पाठपुरावा झाल्यानंतर रस्ते निर्मिती वगैरे, लेणीची सुरक्षा, या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे. तर आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघितलं की लेणी निर्माण कसं झालं आणि या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये एकूण लेणी किती आहे. आणि इथून पुढे आपण बघणार आहोत की लेणी हे निर्माण झाल्यानंतर लेणी स्थापत्यकला, त्याच्यानंतर त्याचा उगम, काळानुरूप त्याच्यावर झालेले बदल, सांस्कृतिक त्याच्यामध्ये झालेले अतिक्रमण, नैसर्गिक झालेले बदल, ह्या संपूर्ण या ज्या काही गोष्टी आहेत या आपण लेणी क्रमांक एक पासून तर अगदी सत्तावीस पर्यंत नवीन नवीन व्हिडिओमधून आपण ते तुम्हा सर्वांना घेऊन येत आहोत.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुमच्या प्रतिक्रिया आपल्या कमेंटद्वारे नक्की कळवा. आपला ऐतिहासिक वारसा जतन करण्यासाठी आपल्या परीने दर रविवारी बुद्ध विहारात या, जवळच्या बुद्ध लेणीवर या आणि हा वारसा जतन करण्यासाठी हे आपलं चॅनल सर्वांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.